नमस्कार मंडळी, मी मी रायगडचा Dipesh या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे sky city mall. Sky city mall Magathane Borivali ईस्टला आहे. आम्ही आज चाललो आहे तिकडे, माझी बहीण वगैरे आले आहेत, तर त्यांना बघायचं होतं. आम्ही आज ते येतात, म्हणजे मी आलो पुढे तर ते लोक मागून येतात. तर मित्रांनो चला आपण पुढे जाऊन मॉल वगैरे तुम्हाला दाखवूया कसं आहे ते, आणि तुम्ही जाऊन आला असाल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. मित्रांनो फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहोत स्काय सिटी मॉलच्या इथे. आणि हे बघा, हे दोन बहिणी आणि माझी मिसेस म्हणजे बायको माझी. मित्रांनो फायनली आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि आतमधून एवढं काय आता डेकोरेशन आहे तर सव्वीस तारखेपर्यंत असेल बहुतेक, सव्वीसला डेकोरेशन होईल इथे. हे बघा, हे सव्वीस तारखेची तयारीच करून ठेवलेली आहे. आणि इथून आम्ही नंतर रूफटॉपवरती पण जाणार आहोत. रूफटॉपवरती पाहण्यासारखं काय आहे ते जाऊया आपण, तिकडे जाऊनच पाहायला मिळेल. चल. इथे आम्ही एकदा मित्रांनी मी येऊन गेलो होतो, पण तेव्हा काही शूट वगैरे करायला जमलं नाही. आणि इकडे आता मेन आहे ते वरती की रूफटॉप चालू झालेलं आहे, ते पण मला पा पाहायचं आहे, म्हणून मी इकडे बहिणींना घेऊन आलो आणि माझ्या मिसेसला पण घेऊन आलो आहे. तर मित्रांनो बाकी काय आम्ही काय दुकानाची शूटिंग वगैरे करत बसणार नाही, आम्ही नॉर्मली फिरण्यासाठी आलो आहे आणि रूफटॉप पाहण्यासाठी आलो आहे. तर तुम्हाला वाटेल की फक्त यांनी व्हिडिओ बनवले पण दुकानाचं काय दाखवलं नाही, त्यासाठी तुम्हाला आता सांगून ठेवतोय. तर मित्रांनो आपण थोड्या वेळात रूफटॉप पण पाहूया आणि तुम्हाला दाखवतो तिथे कसं आहे.
हाय करा, हाय.
हाय.
तुला गेम झोन
अरे, सप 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 सप.
इथे एवढं गेम झोन वगैरे टॉईज वगैरे आहे तिथे. ते आतमध्ये जाऊन शूटिंग वगैरे काही करणार नाही, फक्त बाहेरून तुम्हाला दाखवतो. रूफटॉपला जायला रस्ता इकडून आहे, इकडून चला. इकडून बहुतेक रूफटॉपला जाण्यासाठी रस्ता आहे मित्रांनो. तर आपण बघूया तिकडे जाऊन वरचा नजारा कसा आहे आणि तिकडून आपण व्हिडिओ दाखवणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो तुम्ही पहा तिकडे जाऊन. मित्रांनो आम्ही बरोबर आलो आहोत फायनली वरती रूफटॉपला. हे बघा मित्रांनो, आणि इकडून नजारा बघा तुम्ही कसा आहे, टॉवर वगैरे बघा, हे स्काय सिटी टॉवर्स. मॉलमध्ये कमी पब्लिक आणि रूफटॉपवरती पब्लिकच पब्लिक आहे मित्रांनो. हे बघा ते रूफटॉपवरती येऊन कसं वाटलं तुला, काय सांग जरा.
खूप भारी, खूप भारी, मस्त आहे. तुम्ही पण या गाईज.
आपण हिला विचारू, इथे रूफटॉपवरती येऊन तुला कसं वाटलं? एक नंबर आवडला का? काय बोलले? फोटो काढ. हा ठीक आहे, थांब ना, फोटो काढूया ना आपण. किती वेळ लागणार काढायला?
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही रूपटॉपवरती आहे ना मजा केलेली आहे, फोटोशूट वगैरे केलेला आहे. आणि इथे नऊचा टायमिंग आहे, नऊ वाजेपर्यंतच बसून देतात आणि त्यानंतर सगळ्यांना जायला सांगतात. तो आपण आता इकडून बघूया, खाली तर उतरूया, तिथून पुढे जाण्याचा प्लॅन काय असेल ते तुम्हाला कळवतोच. तोपर्यंत आपली व्हिडिओ पाहत राहा, कोणी स्किप करू नका मित्रांनो. चला मित्रांनो, फायनली आम्ही मॉलच्या बाहेर आलो आहोत आणि आता या लोकांना जायचं आहे जत्रा पाहण्यासाठी. म्हणजे देवीपाड्यामध्ये जत्रा लागली आहे, तिकडे पाहण्यासाठी जायचं आहे या लोकांना. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही पण आनंद घ्या व्हिडिओ पाहून. चला मित्रांनो, पुढचे आपण व्हिडिओ दाखवूया. मित्रांनो, इकडे मालवणी जत्रा लागलेली आहे आणि आम्ही तिकडे आता आलो आहोत. बघूया तिकडे जाऊन आतमध्ये. या लोकांना बसायचं आहे आकाश पाळण्यामध्ये, याच्यामध्ये बस, या तिघींना पण बसायचं आहे पाळण्यामध्ये. बघा,
सीधी इमिटेशन ज्वेलरी लेके आ गया इमिटेशन की बहार.
दाबेली घेतली आहे. जरा जत्रेमध्ये येऊन बघूया काहीतरी थोडं मोठं खाऊन बघूया इथे. हे बघा जत्रेमध्ये दाबेली. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, सॉरी लहान मुलांसाठी बसण्यासाठी ट्रेन पण आहेत, टॉय ट्रेन. आता या लोकांना इथे स्पायरल खायचं आहे, बटाटावाला आहे. बघा मित्रांनो,
तो वरून खायची इच्छा नाही होत आहे.
हे आता झालं खाव,
तो असं दिसल्यावर हा, माझी इच्छा नाही
हे आता बघूया आपल्याला टेस्ट कशी वाटते ते खाऊन.
बडं तेल मध्ये खायचं कसं दिलंय ना ते खाणं कसं बघ.
हे बघा मित्रांनो, स्पायरल बटाट्याचा स्पायरल भेटलेला आहे आपल्या हातात फायनली.
मी नाही कधी खात. फर्स्ट टाइम खाते.
आता याचा टेस्ट बघूया कसा आहे खाऊन. मित्रांनो, बटाटे स्पायरल एक नंबर आहेत. हे बघा, मी आताच बाईट करून तुम्हाला दाखवलेला आहे, पण खूप छान आहे, टेस्टी पण आहे.
मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.